11 पर्यंत जर महाराष्ट्रातली मतदानाची टक्केवारी बघितली तर ती 15.93% एवढी झालेली आहे. आपण मतदानाची अपडेटेड आकडेवारी बघतोय. पालघरमध्ये 18.60% तर दिंडोरीत 19.50% मतदानाची नोंद झालेली आहे. कल्याणमध्ये सगळ्यात कमी 11.46% मतदानाची नोंद. सकाळी 11 वाजेपर्यंतची महाराष्ट्रातली मतदानाची टक्केवारी आपण पाहतोय. सकाळी 11 वाजेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात 15.93% मतदान झालेलं आहे आणि कल्याणमध्ये सगळ्यात कमी मतदान 11.46% मतदान झालेलं आहे. पालघरमध्ये 18.60% तर दिंडोरीमध्ये 19.50% मतदानाची नोंद झालेली आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. आता आकडेवारी समोर आलेली आहे. सकाळी 11 वाजेपर्यंतची ही आकडेवारी. सकाळी 11 पर्यंत महाराष्ट्रात 15.93% मतदानाची नोंद झालेली आहे. पालघरमध्ये 18.60% तर दिंडोरीत 19.50% मतदानाची नोंद आणि सगळ्यात कमी कल्याणमध्ये मतदान झालेलं आहे. कल्याणमधलं कमी झालेलं मतदान नेमकं काय सुतोवाच करतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण कल्याणकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं. अर्थातच मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र स्वतः कल्याण मतदारसंघातनं उमेदवार आहेत आणि त्याच कल्याण मतदारसंघामध्ये 11.46% म्हणजे आतापर्यंत सगळ्यात कमी मतदानाची नोंद झालेली आहे. आपण मतदानाची आकडेवारी आपण टेलिव्हिजन स्क्रीनवर बघू शकतोय. ईशान्य मुंबईत सकाळी 11 वाजेपर्यंत 17.1% मतदान, तर दक्षिण मुंबईत सकाळी 11 वाजेपर्यंत 12.75% मतदान. दक्षिण मध्य मुंबईत सकाळी 11 वाजेपर्यंत 16.69% मतदानाची नोंद. धुळ्यात सुद्धा सकाळी 11 वाजेपर्यंत 17.38% तर दिंडोरीत सकाळी 11 वाजेपर्यंत 19.50% मतदानाची नोंद झालेली आहे. एकूणच महाराष्ट्रातली आकडेवारी आपण बघितलेली आहे. उत्तर मुंबईत 14.71%, पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील असा सामना तिथे रंगतोय. तर उत्तर मध्य 15.73% मतदान, भाजपचे उज्ज्वल निकम विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड. उत्तर पश्चिम 17.53% मतदान, रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर, दोन शिवसैनिकांमधली ही लढत. तर उत्तर पूर्व 17.1% मतदान, मिहीर कोटेचा भाजपचे विरुद्ध संजय दिना पाटील शिवसेना ठाकरे गट. दक्षिण मुंबईतनं 12.75% मतदानाची नोंद झाली आहे. अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव, ठाकरे गट विरुद्ध शिंदे गटाची ही दोन शिवसैनिकांमधली लढत. तर दक्षिण मध्य मुंबई 16.69%, अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे, पुन्हा एकदा दोन शिवसैनिकांमधली लढत, ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट.
ठाण्यात 14.86% मतदान, राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के, शिवसेना ठाकरे गटाचे आणि शिंदे गटाचे ते उमेदवार. आणि भिवंडी 14.69% मतदान, कपिल पाटील विरुद्ध सुरेश म्हात्रे, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट. आणि कल्याणमध्ये सगळ्यात कमी मतदानाची नोंद, सकाळी 11 वाजेपर्यंत 11.46%च मतदान झालेलं आहे. श्रीकांत शिंदे शिंदे गटाकडनं आणि वैशाली दरेकर शिवसेना ठाकरे गट, दोन शिवसैनिकांमधली ही लढत. पालघरमध्ये 18.60% मतदान, हेमंत सावरा विरुद्ध भारती कांबळी, भाजप विरुद्ध शिवसेना अशी ही लढत. तर धुळ्यात 17.38% मतदान, सुभाष भामरे विरुद्ध शोभा बच्छाव, भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत. दिंडोरीमध्ये 19.50% मतदानाची नोंद सकाळी 11 वाजेपर्यंत झालेली आहे. भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट. तर नाशकात तिरंगी लढत, 16.30% मतदान झालंय सकाळी 11 वाजेपर्यंत. हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे असे दोन शिवसैनिकांमधली ही लढत तिरंगी केलेली आहे ती शांतिगिरी महाराजांनी, त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. दरम्यान आपण मुंबईत बघतोय यंदा उमेदवारांमध्ये चुरस सुरू आहे आणि ही दृश्य बघतोय की अनेक मान्यवरांनी आपापला मतदानाचा हक्क बजावलाय. अनिल अंबानी किंवा अक्षय कुमार असतील, जान्हवी कपूर, फरहान अख्तर, राजकुमार राव असे बॉलिवूड सेलिब्रिटीज आणि बिझनेसमन्स यांनी मुंबईत आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ही दृश्य काही वेळापूर्वीची. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. देवेंद्र, कशा पद्धतीनं मतदारांमध्ये उत्साह दिसतोय, काय स्थिती आहे?
सौरभ, आपण बघतो की सकाळपासूनच मुंबईमध्ये मोठ्या उत्साहात मतदानाला सुरुवात झालेली आहे. मतदार जो आहे बाहेर पडतोय, मतदान केंद्रापर्यंत पोहोचतोय आणि मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला पाहायला मिळतोय. खास करून मुंबईमध्ये होणाऱ्या मतदानाकडे सबंध राजकीय वर्तुळाचं, मुंबईकरांचं, महाराष्ट्राचं लक्ष आहे. कारण महाराष्ट्रातली जी काही सामाजिक राजकीय परिस्थिती गेल्या 5 वर्षामध्ये झाली आणि त्याच पार्श्वभूमीवर हे सगळं मुंबईतलं आज मतदान पार पडत आहे. आपण सकाळपासून बघतोय की मुंबईकर मतदार जे आहेत ते बाहेर पडतात आहे, राजकीय पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते देखील बाहेर पडतात आहे. आता राजकीय प्रमुख जे नेते आहेत, प्रमुख पक्षाचे मुंबईतले नेते, त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि ते विभागाविभागात जाऊन जे मतदार आहेत.
निश्चितच पुन्हा एकदा तुमच्याकडे.